आमच्या पक्ष असेल, राजकारण असेल, आमच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये आता ते सोबत राहतील. आणि या सगळ्या याच्यामध्ये एक चांगला सहकार्य आम्हाला मिळाला, त्याला कायम सोबत घेऊन पुढं काम करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय भविष्यामध्ये आम्हालाही त्यांच्या ताकद मिळण्याचा आणि आमची ताकद त्यांना मिळण्याचा हा निर्णय आहे. म्हणून ते ॲक्टिव्ह आहेत, वहिनी ॲक्टिव्ह आहेत. मला वाटतं अशा ॲक्टिव्ह माणसाला त्यांनी संधी दिली नाही हा त्यांचा अधिकार आहे, मला त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की एक चांगला कार्यकर्ता, चांगला नगरसेवक, समाजात मिसळणारा आणि स्वभावानं शांत असणारा हा आपल्याला बरोबर जॉईन होतोय. तेही मी नगराध्यक्षपदी उभा असताना आणि माझी सगळी टीम उभी असताना मला शहर परिवर्तन जनविकास आघाडीला त्यामुळं बळकटी येईल. मी धम्माला आणि वहिनीला विनंती करतो की त्यांनी राहिलेल्या 2-3 दिवसामध्ये 1 तारखेपर्यंत प्रचार आहे, त्यांनी आपला वॉर्ड, आपले मित्र, पाहुण्या रावळ्यांना शहरातल्या आमच्या सर्व सहकार्यासहित माझ्यासाठी आपण छत्री या चिन्हावर मतदान मागावं आणि आपला शब्द खर्च करावा. इथून पुढं तुम्ही आमच्या परिवारात आलात, आम्ही तुम्हाला सन्मानानं सोबत घेऊन काम करू, एवढंच बोलतो आणि त्यांच्या मी आमच्या सर्वांच्या वतीनं स्वागत करतो. बरोबर. आधी मी प्रवेश करतो.
समोर.
आओ भैया.
या ना, मॅडम, या इकडे.
महादेव पुढे या सर.
इकडून दोघं जण झाले.
दिसत होते ते.
आजी भाऊ इकडून अण्णा कडे.
इथं इथं.
त्यांच्या हातात द्या, त्यांच्या हातात द्या का?
सोडू नका त्याला.
वरी वरी करा, असं वरी धरा, वरी धरावं लागतं, वरी वरी वरी. हा, असं धरा वरी ताई.
तुम्ही वर जाता का थोडं?
हा,
इकडे या, चेहरा दिसतोय लांब.
आम्हाला इथं बोलवलं आणि मी येणाऱ्या काळामध्ये आणि अजय धनश्री सरवदे यांच्यासोबत जे प्रचारार्थ आहे त्यांच्यासोबत मी पूर्णपणे निष्ठेने राहील.